कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की इथून पुढे आता देशातील बाजारात अमेरिकेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार रेकॉर्ड तेजी. पण असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशातील बाजारात इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? आणि जर ही रेकॉर्ड तेजी आली तर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशातील बाजारात इथून पुढे अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी. पण इथं प्रश्न उद्भवतो की अमेरिकेत असं काय घडले की ज्याच्यामुळे इथून पुढे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात येणार आता रेकॉर्ड तेजी. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि यंदाच्या वर्षी बघितलं तर अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. याचं मुख्य कारण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं की मागच्या चार ते पाच वर्षात सातत्यानं घसरणारा सोयाबीनचा बाजारभाव चिंतेचं कारण बनलंय अमेरिकेत आणि याच्यामुळे यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार होती. लेटेस्ट आकडेवारी जी आपल्यापर्यंत पोहोचली आहे त्याच्यानुसार अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी तब्बल पहिल्या तीन आठवड्यामध्ये पंधरा टक्क्यांनी घटली आणि जर ही घट अशाच पद्धतीनं कायम राहिली तर याचा अर्थ भविष्यात उत्पादनात शंभर टक्के घट होणार आणि अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन घटणार. याचा अर्थ या ठिकाणी जागतिक बाजारात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत भविष्यात होणार आणि ही जी तफावत असणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात जर प्रचंड तेजी आली तर याचा शंभर टक्के चांगला परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार.
कारण अमेरिकेची सोयाबीनची पेरणी मे मध्ये होते तर भारताची सोयाबीन पेरणी जूनमध्ये होते. दुसरीकडे अमेरिकेचं सोयाबीन बाजारात पंधरा सप्टेंबर नंतर येते तर भारताचं सोयाबीन हे बाजारामध्ये पंधरा ऑक्टोबर नंतर येते. म्हणजे अमेरिकेत घडणाऱ्या छोट्या मोठ्या घडामोडीचा आंतरराष्ट्रीय बाजारावरती जेवढा परिणाम होतो त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त परिणाम या ठिकाणी देशातील बाजारावरती होतो. आणि याच्यामुळे जर जूनच्या एंडिंगपर्यंत किंवा जुलैच्या मध्यापर्यंत सोयाबीनचा बाजारभाव जर देशातील बाजारात साडेचार हजारला क्रॉस करून समोर गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला सोयाबीन विक्रीचा तर तुम्हाला सांगतो, जसा सोयाबीनला साडेचार हजाराचा भाव मिळाला तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. आणि एक मुख्य गोष्ट लक्षात ठेवा की सध्या जर अमेरिकेत सोयाबीनची पेरणी मोठ्या प्रमाणात घटली तर दिवाळीनंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के या ठिकाणी पाच हजार पार जर गेला तर आश्चर्य वाटायला नको. तर ही आनंदाची वार्ता आहे की अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार आहे, याच्यामुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे रेकॉर्ड तेजी येणार आहे. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.